नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyleमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण परत हिवाळ्यामध्ये उपयोगी पडणाऱ्या घरगुती ब्युटी टिप्स बघणार आहोत. थंडीत कधीही खूप कडक पाण्याने आंघोळ करू नये. साधारण गरम पाण्याने आंघोळ केल्यास त्वचेची आर्द्रता टिकून राहते आणि त्वचा फुटत नाही. कोरड्या त्वचेसाठी लिंबोळीची पूड दुधात मिसळून चेहऱ्याला लावा. हिवाळ्यामध्ये त्वचा फुटण्यापासून रक्षण होते. ओट्स पावडरमध्ये मध आणि दूध मिसळून पेस्ट तयार करा. हा मास्क चेहऱ्यावर लावा. हा उपाय कोरडेपणा कमी करण्यासाठी फायदेशीर आहे. पिकलेले केळ चेहऱ्यावर लावा. हे नैसर्गिक मॉइश्चरायझर त्वचेच्या टवटवीसाठी उपयुक्त आहे. 2 चमचे मधामध्ये 1 चमचा लिंबाचा रस मिसळा आणि चेहऱ्यावर लावा. यामुळे त्वचेला नैसर्गिक आर्द्रता मिळते. कोरफडीचा रस नियमितपणे पिल्यास त्वचा चमकदार राहते आणि टोकदार थंडीपासून संरक्षण मिळते. कोरड्या किंवा खाज येणाऱ्या त्वचेसाठी कडुनिंबाच्या पानाचा लेप उपयोगी ठरतो. आठवड्यातून दोनदा भोपळ्याचं सूप जर तुम्ही पिलं तर त्यामध्ये खूप जास्ती प्रमाणामध्ये अँटीऑक्सिडंट असतात, जे आपली त्वचा निरोगी ठेवण्यास मदत करतात. सकाळी 10 ते 11 या वेळेस 15 मिनटं सूर्यप्रकाशामध्ये बसा. ह्यामुळे व्हिटॅमिन डी मिळतं आणि हिवाळ्यातील अस्थिरता देखील कमी होते. हिवाळ्यामध्ये रोज साधारणपणे 20 मिनिट yoga किंवा स्ट्रेचिंग व्यायाम करा. यामुळे शरीर सतेज राहते. पाय फुटण्याची म्हणजेच टाच फुटण्याची समस्या असल्यास गरम पाण्यामध्ये कडुनिंबाची पाने उकळून त्याच्यामध्ये पाय बुडवून ठेवा. मध आणि लिंबाचा रस समान प्रमाणामध्ये मिसळून ओठांना लावा. कोरडे ओठ मऊ होतील. हा एक नैसर्गिक लिप बाम आहे. ग्लिसरीन आणि लिंबाचा रस समप्रमाणामध्ये मिसळून झोपण्यापूर्वी ओठांवर लावा. हे ओठ फुटण्यापासून वाचवते. हिवाळ्यामध्ये पाणी कमी पिले जाते, पण यामुळे आपले ओठ कोरडे पडतात. दिवसभरामध्ये किमान 2 ते 3 लिटर पाणी प्या.
व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल कापून त्याचं तेल जर ओठांवर लावलं तर हे ओठांच्या कोरड्या त्वचेला पोषण देते. कोको बटर नैसर्गिक मॉइश्चरायझर आहे. झोपण्यापूर्वी ओठांवर लावल्यास कोरडेपणा कमी होतो. तिळाचे तेल कोमट करून स्नानापूर्वी संपूर्ण शरीरावर लावा. यामुळे त्वचा मऊ राहते आणि हिवाळ्यातील कोरडेपणा कमी होतो. हिवाळ्यामध्ये बाजरीपासून बनवलेले पदार्थ खावे. बाजरी पचनासाठी चांगली आहे आणि शरीराला ती उष्णता देखील देते. त्यामुळं हिवाळ्यामध्ये बाजरीचं प्रमाण आहारामध्ये वाढवलं पाहिजे. रोज सकाळी साधारणपणे 2 अंजीर आणि 5 बदाम भिजवून खावेत. ह्यामुळे शरीराला ऊर्जा मिळते आणि हिवाळ्यामध्ये थकवा देखील येत नाही. रोज सकाळी 1 चमचा शतावरी चूर्ण गरम पाण्यासोबत घ्या. हिवाळ्यातील कमकुवतपणा दूर करतो. आठवड्यातून 2 ते 3 वेळा गुळवेलचा काढा प्या. हा कफ आणि थंडीत होणाऱ्या ॲलर्जीवर उपयुक्त आहे आणि शिवाय आपल्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढवतो. हिवाळ्यामध्ये रोज सकाळी गूळ आणि आल्याचा छोटा तुकडा खा. हे शरीराला उष्णता देते आणि सर्दी खोकल्यापासून बचाव करते. गारव्यामुळे सर्दी झाली असेल तर कापूर आणि तूप गरम करून छातीवर चोळा, तुम्हाला लगेच आराम मिळेल. आले, गूळ, लिंबाचा रस आणि तुळशीचे पाने उकळून काढा प्या, घशाचा त्रास कमी होईल. आवळ्याचा रस काढून त्यामध्ये मध मिसळा आणि रोज 1 चमचा घ्या, व्हिटॅमिन सी मिळेल आणि व्हिटॅमिन सी हे आपल्या शरीरासाठी खूप आवश्यक आहे. खजूर, सुंठ, गूळ आणि डिंकाचे लाडू रोज सकाळी खा, ऊर्जा वाढेल आणि शरीराला उष्णता मिळेल. रोज सकाळी 1 चमचा भाजलेले काळे तीळ खाल्ल्यास उष्णता टिकून राहते आणि हाडं मजबूत होतात. आलं, गवती चहा, हळद आणि तुळशीची पानं पाण्यामध्ये उकळून घ्या. यामध्ये मध घालून प्या, सर्दी खोकल्यापासून बचाव होतो. झोपण्यापूर्वी गरम दूध आणि हळद यांचं सेवन करा. यामुळे शरीराला उष्णता मिळते आणि हिवाळ्यातील सामान्य संक्रमण टाळले जाते.
रोज सकाळी एक कच्चा लसूण म्हणजे एक कच्च्या लसणाची पाकळी जर खाल्ली तर रक्ताभिसरण सुधारते, ब्लड प्रेशर नॉर्मल राहते आणि थंडीमध्ये अंग देखील गरम राहते. सकाळच्या नाश्त्यामध्ये तुपाचा समावेश नक्की करा. तूप हे उष्णतादायक असून त्वचेला आतून पोषण मिळते. तुम्हाला ह्या टिप्स आवडल्या तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांना खूप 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 धन्यवाद.